बातमी पुण्यामधून. पुण्यातील धोकादायक वाडे त्वरित खाली करा, पुणे महापालिकेनं आयुक्ताने आयुक्तांनी हे आदेश दिले आहेत. शहरामध्ये एकवीस जुने वाडे इमारती अति धोकादायक आहेत आणि त्यामुळे ते खाली करण्याचे आदेश आयुक्तांनी दिलेले आहेत. पुणे महापालिका आयुक्तांनी हे आदेश दिले आहेत. शहरामध्ये एकवीस जुने वाडे इमारती अति धोकादायक आहेत आणि ते लवकरात लवकर खाली करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. रोहन कदम आपले प्रतिनिधी जोडलेले आहेतच. रोहन, आयुक्तांनी हे आदेश दिलेले आहेत, पुण्यातील धोकादायक वाडे आणि ज्या काही इमारती आहेत त्या त्वरित खाली करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सविस्तर.
तेजस, अगदी बरोबर आहे. खरं तर पावसाळा सुरू होण्यापूर्वीच महापालिकेने जे आहे ते या सगळ्याचं ऑडिट जे आहे ते केलेलं होतं आणि यामध्ये शेकडो वाडे जे आहेत ते धोकादायक ठरवलेले होते. परंतु आत्ताच्या घडीला एकवीस धोकादायक अति धोकादायक वाडे ज्यामध्ये राहण्यासही योग्य नाही अशा प्रकारची चित्र पाहायला मिळते, तरी देखील त्या ठिकाणी लोक वास्तव्यास आहेत. असे वाडे लवकरात लवकर खाली करण्याचं आवाहन महापालिकेच्या वतीने केलेलं आहे. प्रामुख्याने या जुन्या वाड्यांमध्ये राहणारे लोक हे भाडेकरू असतात आणि हे भाडेकरू कुठल्याही परिस्थितीमध्ये तिथून बाहेर निघत नाहीत, कारण तिथून बाहेर निघालं तर दुसरं लोक ताबा घेतील, म्हणून सातत्याने हे लोक कितीही धोकादायक झाले तरी देखील अशा प्रकारचे वाडे सोडत नाहीत. परंतु आता महापालिकेने या सगळ्यांवरती कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. जर का कुठल्याही प्रकारे पावसामुळे प्रसंग घडला तर तो अतिशय धोकादायक ठरू शकतो. त्यामुळे ह्या अति धोकादायक एकवीस वाड्यांमधल्या लोकांना काही करून बाहेर काढणं हा सगळ्यात मोठा टास्क जो आहे तो आता पुणे महानगरपालिकेच्या समोर आहे. विशेषतः हे सगळे वाडे जे आहेत ते मध्यवर्ती भागांमधले असल्याची माहिती मिळते, कारण का मध्यवर्ती भागांमध्ये म्हणजे अगदी कसबा पेठ असेल, सोमवार पेठ असेल, मंगळवार पेठ असेल, बुधवार पेठ असेल, या सगळ्या पेठांमध्ये जे आहेत ते असे मोठे वाडे जे आहेत ते आहेत आणि या वाड्यांमध्ये अतिशय धोकादायक परिस्थिती झालेली आहे. कसबा पेठेतील अनेक वाडे हे शनिवार वाड्याच्या जवळ असल्यामुळे तिथं कुठल्याही प्रकारचं रिन्युएशन किंवा बांधकाम करता येत नाही, त्यामुळे तिथले वाडे जे आहेत ते अतिशय धोकादायक आहेत आणि यामध्ये देखील या सगळ्या वाड्यांचा समावेश आहे. त्यामुळे आता हे धोकादायक वाड्यांमधल्या रहिवाशांना खाली करून घेणं हे महापालिकेसमोर मोठा टास्क मानला जातोय.
अगदी
तेजस.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले तपशील जाणून घेऊ.